बरेचसे लोक असे आहेत का मानसिक डिप्रेशनमध्ये असतात. मानसिक आजार म्हणजे कुणाच्या अंगात वारा येतं, कुणाच्या तरी अंगात देव येत असतो. देव कधी कुणाच्या अंगात येत नसतो. एखाद्या बाबा का जातीन, भक्त का जातीन, तिथे गेल्यानंतर मग ते सांगत असतात शेजाऱ्यांनी करणी केली, वरतील्यानी करणी केली, खालतील्यानी करणी केली. मग याच्या मनामध्ये ते निगेटिव्ह विचार वाढत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 95% म्हणजे हे मानसिक आजार असतात. सासू सुनेमध्ये वाद होत असेल, बापलेकामध्ये वाद होत असेल, मायलेकामध्ये वाद होत असेल, तर ते निगेटिव्ह विचार जास्त मनामध्ये बसलेले असतात. निगेटिव्ह विचार बाहेर पडतात म्हणजेच ते माणूस मग उड्या मारतं, कोणी हसतं, कोणी रडतं. त्यावेळेस त्याच्या मनामध्ये ते विचार चालू असतात. मी त्या भक्ताकडे गेले होते, पण त्यांनी मला सांगितलेलं आहे शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणी, उच्चाटन, जारण मारण, भूत प्रेत पिशाच्यांनी केलेली पीडा, असं काही ना काही सांगत असतात भक्त लोक. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या इथं काहीही असेल तर आपल्या इथे प्रार्थना, ध्यानधारणा, संकल्प चालत असतो. ज्यांच्या अंगात वारं येत असेल त्यांनी घरून प्रार्थना, संकल्प, ध्यानधारणा केली तरी चालतात. आपण ज्यावेळेस प्रार्थना करत असतो त्यावेळेस घरातील सर्व सदस्य प्रार्थनेमध्ये जोडलेले असतात. तुमचे निगेटिव्ह विचार जात असतात, पॉझिटिव्ह विचार तयार होत असतात. पॉझिटिव्ह विचार तयार होत असतात म्हणजे जे काही अंगात तुमच्या वारं येत असेल ते वारं थोडक्यात बंद होत असतं.